नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत आणि ते म्हणजे god dashmi किंवा गुळाची दशमी. हिवाळ्यात अगदी आवर्जून ही गुळाची दशमी केलीच जाते. पौष्टिक तर आहेच, शिवाय हिवाळ्यात हिची चव ही दुप्पट असते. तर लगेच रेसिपी सुरू करूयात. तर मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. अजून मी गॅस चालू केलेला नाही आहे. तर 1 वाटी गुळासाठी अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने एकाच वाटीचं आपण प्रमाण बघणार आहोत. तर आपण पाणी घातल्यानंतर गॅस चालू करणार आहोत आणि गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ पाण्यात अगदी छान व्यवस्थित विरघळला जाईल इथपर्यंतच आपण गॅस चालू ठेवणार आहोत. आणि एकदा गूळ पाण्यात छान विरघळला की मग आपण गॅस हा बंद करून देणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात गूळ अगदी व्यवस्थित पाण्यात विरघळतो. तर आता आपला गुळाचं पाणी हे तयार झालेलं आहे आणि लगेच आपण कणकेचं प्रमाण बघणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेते. पुढेही आपल्याला पीठ लागेल, पण आपण इथे सुरुवातीला कमी पीठ घेतलेलं आहे आणि त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. यात आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी इथे थोडी खसखस घालून घेतलेली आहे. यात तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड घातली तरी देखील चालेल. आता आपण यात मोहन देऊन घेणार आहोत. तर इथे मी 4 लहान चमचे तेलाचं मोहन देऊन घेते. याऐवजी तुम्ही साजूक तुपाचं मोहन देऊन घेतलं तरी चालेल, प्रमाण मात्र हेच राहील. आता आपण दिलेलं मोहन 1 मिनिटभर कणकेला छान असं लावून घेणार आहोत. आणि आपण तुपाचं तुम्ही जरी मोहन देत असाल तरी ते गरम करण्याची गरज नाही, अगदी रूम टेम्परेचरवरचं तूप घातलं तरी देखील चालणार आहे. आता आपण यात मगाशी केलेलं गुळाचं पाणी गाळून घेणार आहोत, कारण थोडाफार जर कचरा असेल तर तो निघून जाईल. आणि आपण पाणी गरम असल्याने सुरुवातीला चमच्यानेच हे पिठात मिक्स करून घेणार आहोत. आपण सुरुवातीलाच गव्हाचं पीठ जास्त घेतलं नाही, याचं कारण असं की जर आपण जुने गहू दळून आणले असतील तर ते पाणी थोडं जास्त शोषून घेतात आणि जर नवीन गहू दळून आणले असतील तर ते पाणी कमी शोषून घेतात. त्यामुळे एक अंदाज घेत घेत आपण इथे पीठ घालून घेणार आहोत. आता मी ते सगळंच पाणी गुळाचं घालून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ हे आपल्याला थोडं पातळसर दिसतंय म्हणून यात मी अजून अर्धा वाटी पीठ घालून घेणार आहे. तर मी आता यात अजून अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाटी गव्हाच्या पिठाला 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी पाणी हे प्रमाण बरोबर होतं. पीठ थोड्याफार प्रमाणात तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. तर आता आपण याचा छान घट्टसर गोळा हा मळून घेणार आहोत.
गोड दशमीसाठी कणिक मळताना खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि अगदीच पातळही मळायचं नाही. आपण घेतलेल्या प्रमाणात पीठ अगदी छान मळून तयार होतं, कारण अगदीच घट्ट मळलं ना की थोड्या वेळाने ते मग आणखीन घट्ट होतं. कारण आपण ज्यावेळेस पीठ मळायला घेतो त्यावेळेस गुळाचं पाणी हे हलकंसं गरम असतं आणि जसं ते रूम टेम्परेचरला मळलेलं आपलं कणिक येतं हलकंसं ते घट्ट होतं. म्हणून घेतलेल्या प्रमाणात तुम्ही पीठ मळलत ना तर अगदी व्यवस्थित कणिक हे मळून तयार होतं. आता आपलं बघा अगदीच घट्ट छान पीठ मळून तयार झालेलं आहे आणि याला आपण अजून तेल लावलेलं नाही आहे, कारण आपण त्याला मोहन दिलं होतं त्यामुळे त्याला वरून तेल लावण्याची तर खरं गरज नाही, पण आपण अगदीच हलकंसं तेलाचा हात इथे आपण कणकेला लावून घेणार आहोत. अगदी थोडं इथे आपण तेल लावून घेऊयात आणि एक 5 मिनिटाकरता हे पीठ मुरवण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता बरेच जण यासाठी कणिक अशी न मळता त्याची उकड काढून घेतात, म्हणजे गुळाच्या पाण्यात पिठाची उकड काढून घेतात. आपण त्या पद्धतीनुसार सुद्धा एकदा गोडदशमीचा व्हिडिओ हा करूयात. तर आता बघा कणिकेला हलकासा तेल लावून झालेला आहे आणि अगदी घट्टसर नाही, मध्यम घट्ट असं आपलं कणिक मळून तयार झालेलं आहे आणि आपण ते एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवून देणार आहोत. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता पुन्हा एकदा हलकंसं पीठ मळून घेऊन त्याचे अगदी लहान लहान आकाराचे गोळे करून घेणार आहोत. आता घेतलेल्या प्रमाणात बरोबर 5 गोडदशम्या या तयार होतात आणि वाटी ही आपली खूप मोठी नव्हती, मध्यम आकाराची होती. आणि दशमी म्हटली ना की खूप तिला मोठी करायची नाही आहे, आपण असं एक मध्यम आकारात ती लाटून घेणार आहोत. त्यासाठी गोळेही खूप मोठे नाही, मध्यम आकाराचेच करून घेणार आहोत. तर आता गोळे तयार झालेले आहेत आणि लगेच आपण दशमी करायला घेऊयात. आता दशमी करताना बरेच जण आपण ज्याप्रमाणे घडीची चपाती करतो, म्हणजे घडीची पोळी करतो, त्याप्रमाणेही याला आतून तेल लावून घेऊ शकता किंवा तूप लावून घेऊ शकता. इथे मी अगदीच साधी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. इथे आपण घडीच्या पोळीसारखं याला तेल तूप वगैरे काहीही लावणार नाही. अगदी गोळा घेतला की त्याला थोडंसं गव्हाचंच पीठ लावून घेणार आहोत आणि जाडसर लाटून घेणार आहोत. आता दशमी म्हटली की ती अगदी चपातीसारखी बारीक नसते, चपातीपेक्षा थोडी ती जाडसर ठेवायची आहे. आणि ही दशमी ना आपण प्रवासासाठी नेऊ शकतो, अगदी 4 ते 5 दिवस छान टिकते. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही गुळाची दशमी छान झटपट होते, शिवाय पौष्टिकही आहे आणि हिवाळ्यात तर या गोडदशमीची चव खूप खूप छान लागते, म्हणून नक्कीच तुम्ही ही god dashmi करून बघा. तर आता आपण एक मध्यम आकारात दशमी लाटून घेतलेली आहे, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. यावर मी अगदी थोडेसे पांढरे तीळ घालून घेते, कारण तीळ घातले ना की छान ते दशमीसोबत तेही छान असे भाजले जातात आणि छान लागतात.
ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही चालेल आणि घातले तर असेही तीळ आरोग्यासाठी छानच आहेत आणि ते दिसायलाही छान सुरेख दिसतात. तर आता आपली दशमी लाटून झालेली आहे आणि मी बघा या जाडीची ती लाटून घेतलेली आहे. आता आपण लगेच दशमी ही भाजायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर तवा मी तापवत ठेवलेला आहे. तवा छान तापला की आपण त्यावर दशमी ही घालून घेणार आहोत. आता दशमी असू दे, पराठा असू दे किंवा चपाती असू दे, घातल्या घातल्या थोडंसं तिला आपण जागचं हलवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस आपण ती पलटवायला घेतो तेव्हा ते सोपं जातं. आता हलका हलका वरचा रंग बदलला की आपण त्याला पलटवून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजे हाय टू मीडियम फ्लेमवर आपण दशमी ही भाजून घेणार आहोत. लो फ्लेम अजिबात करायची नाही. आणि गुळाच्या दशम्या शक्यतोवर फुलत नाहीत, अगदी एखादी एक फुलते किंवा एखादी एक फुलतही नाही. आता आपण तिच्या दोन्ही बाजू व्यवस्थित या भाजून घेणार आहोत. तेल तूप लावण्याची घाई करायची नाही. मी इथे तेलाचा वापर करणार आहे, तुम्ही हवंच तर तूप लावून घेऊ शकतात, पण तेल किंवा तूप दोन्हीही लावताना गॅसची फ्लेम ही मात्र मग कमी करायची आहे. एकदा दशमी भाजून झाली ना की तेल तूप लावताना गॅसची फ्लेम कमी करायची आहे, नाहीतर मग तेल किंवा तूप हे जळतं. आणि मीडियम गॅस फ्लेम ठेवून आपण छान दशमी अशी खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या दशम्या सुरुवातीला जेव्हा गरम असतात तेव्हा मऊसूत असतात, पण जसजशा त्या थोड्या थंड होत जातात तर मग मात्र त्या मऊसूत न होता थोड्या खरपूस होतात. तर बघा मस्त अशी दशमी ही भाजून तयार झालेली आहे. खूप खूप छान लागते हिवाळ्यात, खरंच या दशमीला चव खूप छान आहे आणि पौष्टिक तर साहजिक आहे, कारण यात गूळ घातलेला आहे आणि हिवाळ्यात तर आपण कुठल्या ना कुठल्या पदार्थातून गूळ हा आहारात घेतच असतो. तर बघा मस्त रंग आलेला आहे आणि दशमी छान भाजून अशी तयार झालेली आहे. आता आपण हिला जाळीवर काढून घेऊयात आणि तुम्हाला मी अजून एक दशमी भाजून दाखवते. तर आता बघा आपण ही दशमीसुद्धा अगदी छान खरपूस अशी भाजून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या दशम्या इथे भाजून घेणार आहोत. तुम्हाला आपल्या चॅनलवर पारंपरिक रेसिपी आणि नवनवीन रेसिपी दोन्हीही बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर सगळ्याच रेसिपी अगदी छान सोप्या भाषेत शिकवल्या जातात. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करा. तर आता बघा आपल्या ही दशमी ही सुद्धा भाजून झालेली आहे, छान खरपूस रंग आलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण इथे सगळ्या दशम्या करून घेणार आहोत. तर बघा दिसते ना सुरेख, अगदी मस्त सोनेरी रंग तिला आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या god dashmi इथे तयार झालेल्या आहेत.
ही दशमी थंड झाल्यावर मऊसूत राहत नाही, पण खरपूस मात्र होते, वातडती होत नाही. तर बघा अगदी छान, बघा तुटते किती सुरेख आहे अगदीच. बघा म्हणजे दिलेलं मोहन अगदी हिला परफेक्ट असं झालेलं आहे. तर अशी छान पौष्टिक गुळाची दशमी हिवाळ्यात नक्कीच करून बघा, स्वतः खा आणि मुलांना देखील खायला द्या. आणि दशमीसोबत मिरचीचा ठेचा इतकं छान कॉम्बिनेशन आहे आणि इतकं छान सुरेख लागतं, म्हणजे तिखट आणि गोड अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे, चवीला खूप छान लागतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटकन एक लाईक करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.